घरात कधीही एकटे झोपू नये. जर तुम्हाला घरात एकटेच झोपावे लागत असेल तर पिण्याचे पाणी आणि डोक्यावर चाकू ठेवून झोपा. पूर्ण अंधारात खोलीत कधीही झोपू नका. थोडा प्रकाश खोलीत येत असेल तर केव्हाही चांगले. दीर्घ आणि निरोगी आयुष्य हवे असेल तर रोज ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि उठल्याबरोबर दोन ग्लास पाणी प्या. जर एखादी व्यक्ती गाढ झोपेत असेल तर त्याला अचानक जागे करू नये. लवकर झोपण्याची सवय असली तरी सूर्यास्तानंतर लगेच झोपू नका. सूर्यास्तानंतर झोपणे आणि सूर्योदयापूर्वी उठणे चांगले. घाणेरडे पाय किंवा ओले पाय झोपणे खूप वाईट आहे. यामुळे अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे रोज रात्री झोपण्यापूर्वी पाय धुवून पुसून झोपावे. तुटलेल्या पलंगावर कधीही झोपू नका. याशिवाय कधीही खोटा चेहरा करून झोपू नये. यामुळे दारिद्र्य निर्माण होते. शास्त्रात कपड्यांशिवाय झोपणे देखील निषिद्ध सांगितले आहे. त्यामुळे दारिद्र्य आणि रोग होतात. झोपताना डोके नेहमी दक्षिणेकडे असावे. पश्चिम आणि उत्तरेकडे डोके ठेवून झोपल्याने नुकसान आणि तणाव होतो. खराब जीवनशैली आणि अन्नातील बदलामुळे खाण्याच्या सवयीमुळे आपल्याला बऱ्याच वेळा झोप न लागण्याची समस्या निर्माण होते. यामुळे दुसऱ्या दिवशी थकल्यासारखे वाटते. तसेच दिवसभर आळस येतो आणि कोणतेही काम करावे वाटत नाही. कधीकधी जास्त ताणामुळे झोप येत नाही. अशा स्थितीत काही लोक झोपेसाठी औषधांची मदत घेतात. पण धार्मिक पुराणांमध्ये अनेक महत्त्वाचे नियमसुद्धा आहेत, ज्या नियमांचे पालन केल्याने आपण आपल्या आयुष्यातील बऱ्याच समस्या टाळू शकतो. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.